नागपुरात काल रात्री सौभाग्यनगरमध्ये एकच खळबळ उडाली, जेव्हा आरोपी अंकुश आखरे यांनी धवल नाटकरचा डोक्यात दगड घालून हत्या केली. अंकुश आणि धवल हे मित्र होते. काल रात्री दोघेही सोबत दारू पिल्यानंतर आपापल्या घरी गेले. त्यानंतर आरोपी अंकुशची बायको घर सोडून गेली म्हणून तिला शोधण्यासाठी दोघेही धवलच्या गाडीवर निघाले. शोधताना धवलने अंकुशच्या बायकोबद्दल काही अपशब्द बोलला, त्यावरून दोघांमध्ये भांडण सुरू झाले आणि याच भांडणात आरोपी अंकुशने वीट धवलच्या डोक्यावर मारून त्याला खाली पाडलं आणि नंतर धवलच्या डोक्यावर दगडाने ठेचून त्याची हत्या केली. हुडकेश्वर पोलिसांनी आरोपी अंकुश याला अटक करून तपास सुरू केला.
तर याच्यामध्ये हत्या ज्यांची झाली आहे त्यांचं नाव आहे धवल पांडुरंग नाटकर. ते चक्रपाणी नगरमध्ये राहतात. त्यांचे आईवडील नाही आहे. त्याचं लग्न व्हायचं आहे. तो त्याचे आईवडील नसल्यामुळे त्याची जे बहीण राहते, त्याची जिजाजी सारंग रामकृष्ण रणदिवे हे सौभाग्यनगर इथे राहते, पोलीस स्टेशन हुडकेश्वर हद्दीमध्ये. त्यांच्याकडे तो जेवण करतो, एकटाच घरी राहत असल्याने. तर त्या दिवशी तो जेवण करण्यामध्ये साठी गेला होता तिकडे त्यांच्या घरी, आपल्या बहिणीच्या घरी. तर या बहिणीच्या घराजवळ राहणारा एक इसम आहे आरोपी. त्या ते त्याच्या जेवण करण्याच्या पहिले सोबत दारू पिऊन आले होते. दारू पिऊन तो आरोपी त्याच्या घरी गेला आणि हा जो मृतक आहे तो बहिणीच्या घरी गेला. तर हा जेवण करून आल्यानंतर त्याच्यासोबत दारू पिला आरोपीसोबत, तर त्याची पत्नी त्याच्यासोबत दारू पिल्यावरून झगडा करून त्याची घर सोडून चालली गेली होती. त्यामुळे मग हा जेव्हा जेवण करून बाहेर गेला तर त्याला माहिती पडले की याची पत्नी गेली आहे. तर हे दोघं जण त्यांना शोधासाठी गेले. तर शोधासाठी गेले गाडीवर, मृतकाचीच गाडी घेऊन गेले. तर जेव्हा शोधत होते तर हे त्या आरोपीच्या आईच्या घराजवळ गेले तिकडे सौभाग्यनगरमध्येच, तिथेच जवळच तिचं घर होतं. तर त्याच्यामध्ये असे गाडीवर जाताना त्यांच्यामध्ये वाद झाला की बा तुझी पत्नी कशाला घर सोडून गेली, हा तुझी पत्नी अशीच आहे तशीच आहे, अशावरून मग हे दोघंही दारू पिऊन असल्यामुळे आरोपीला राग आला त्याचा. तर त्यानं मग तिथं जवळच असलेला खाली एक विटेचा तुकडा मारला आणि दगड जे गट्टू राहतात रस्त्याच्या जवळ ते त्याच्या डोक्यावर दोन चार वार केले आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आरोपीला आपण दुपारी आता सकाळीच अटक केलेली आहे. आरोपी आपल्या पोलीस स्टेशनच्या हवालातमध्ये आहे.
आरोपी जो आहे तो ई रिक्षा दुरुस्तीचे काम करतो, इलेक्ट्रिक व्हेकल, आणि जो मयत आहे तो एल जी कंपनीमध्ये एक नोकरी करत होता. ते आता तो जेवण करण्यासाठी त्यांच्या घराकडे जात होता. ते चार पाच वर्षापासून त्यांची ओळख आहे.